Vedika न्यूजमध्ये स्वागत आहे. आज पाचगाव गावचे सुपुत्र शिवाजी मानकू भोळे देश सेवा करून सेवानिवृत्त झालेले आहेत. त्याबद्दल आपल्याला सैनिक परिवारातील प्रवक्ते चंद्रहार पाटील प्रतिक्रिया देत आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार. वेदिका न्यूजच्या माध्यमातून पाचगावच्या ग्रामस्थांना मानाचा मुजरा. आता अत्यंत एक गरीब प्रतिकूल परिस्थितीतून पाचगावचा सुपुत्र भारतीय सेनेत दाखल झाला. साधारण 1985-87च्या दरम्यान, सॉरी, 97च्या दरम्यान 30 वर्षे सेवा करून ते गावी आलेले आहेत. आणि एक भोळे साहेब, सतत हसतमुख व्यक्तिमत्व, आडनावात भोळे आहेत, खरंच स्वभावानं ते भोळे आहेत आणि त्यांच्या स्वभावाचा फायदा पाचगावच्या युवा शक्तीला व्हावा ही पहिली अपेक्षा असेल. आणि खास करून पाचगावमधनं आणखीन 100 पोरं भारतीय सेनेत दाखल व्हावीत यासाठी उर्वरित आयुष्य आता भोळे साहेबांनी जगावं, बाकीच्या कुठल्या भानगडीत न पडता जास्तीत जास्त पाचगावची मुलं भारतीय सैनिक हे बघावं. आणि दुसरी गोष्ट, तुम्हा सर्व पाचगावकरांना, पत्रकार, छायाचित्रकार, वेदिका न्यूज, सर्व media, print media, electronic media, तुम्हाला आमचा सैनिकांचा मानाचा मुजरा. शक्यतो सैनिक स्क्रीनवर येत नाहीत, कारण आमच्याकडे पैसे नाहीत. आम्ही आहोत शेतकऱ्यांची पोरं आणि शेतकरी आणि सैनिक, जय जवान जय किसान, दोघंही बेजान. त्यामुळं असे कार्यक्रम आता राज्यभर व्हायला लागलेत. हे महाराष्ट्र राज्य सैनिक चळवळीत एकताचं प्रचंड मोठे यश आहे. आज गावोगावी सैनिक भरती झाला. आज आमची इथं तानाजी पाटील आहेत, त्यांचा मुलगा भरती झाला आहे, त्याचा मुलगा परवा सत्कार झाला. असं प्रत्येक सैनिकाच्या मुलगाचा किंवा गरिबाचा मुलगा भरती झाला, सत्कार व्हायला लागलाय. सैनिक निवृत्त झाला, त्याचा सत्कार व्हायला लागलाय. हे सैनिक चळवळीचं सर्वात मोठे यश आहे. माझी तुम्हाला विनंती राहील, जसं ड्युटीवर असताना आमच्यावर प्रेम केलात, निवृत्त झाल्यावरही आमच्यावर प्रेम करा. आम्ही तुमचे आहोत, तुम्ही आमचे आहात. जय हिंद.